नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात रविवारचा विशेष व्हिडिओ सादर करणार आहे. हा ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून आपण प्रत्येक रविवारी प्रसारित करत असतो. पंधरा ऑगस्टला आपण परतीच्या पावसासंदर्भातला अंदाज दिलेला आहे, जो बेसिक अंदाज आहे आणि त्याच पद्धतीने पुढील पाऊसमान राहणार, यामध्ये फारसा बदल होणार नाही याला आपल्याला पूर्ण आत्मविश्वास आहे. दुसरी बाब म्हणजे आपल्याला उरलेला मान्सून जो आहे तो आता आपण पंधरा ऑगस्ट ओलांडलेला आहे. जवळपास अडीच महिन्याचा मान्सून गेलेला आहे, अवघा दीड महिन्याचा मान्सून बाकी आहे. यामध्ये पुढे काय घडू शकतं या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. यामध्ये आपला अंदाज आहे की साधारण आणखी चार दिवस महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे. आता शेतकरी पावसाला कंटाळू लागले आहेत. बऱ्याच ठिकाणी ढगफुटी झाल्यामुळे आणि अतिरिक्त पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांना आता उघडीप हवी असते, कारण पिकांना पोषक पावसावरच शेतकरी समाधानी असतो. त्यांना अतिवृष्टी, ढगफुटी किंवा मुसळधार पाऊस देखील शेतकऱ्यांना हवा नसतो. जेव्हा आपण असं बघतो की विहिरींना पाणी येणं, नदीला पाणी येणं किंवा बोरला पाणी येणं याच्यासाठी मुसळधार पावसाची गरज असते. आणि आपण गे गेल्या दहा दिवसापासून अंदाज देत होतो की तिसरा आठवडा हा ऑगस्टचा अतिशय चांगला पावसाचा राहील. महाराष्ट्रातील अनेक नद्यांना पूर येतील, अनेक बंधारे भरतील, विहिरीला पाणी येईल आणि अनेक विभागात अतिवृष्टी होईल, मुसळधार पाऊस पडेल. आणि हा अंदाज शंभर टक्के बरोबर ठरलेला आहे. पुढे चार दिवस आहे, म्हणजे आजच्या दिवसासहित चार दिवस वातावरण आहे वीस तारखेपर्यंत. वीस तारखेनंतर हे पावसाचं वातावरण कमी होणार आहे आणि नंतर मग बऱ्याच अंशाने महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भाच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या किंवा उत्तर कोकणाच्या काही भागात पुढे पाऊस राहील, परंतु दक्षिणेकडून पाऊस कमी होणार आहे. आता एक गंमत अशी आहे की काही विभागात जरी ढगफुटी झाली असली, मुसळधार पाऊस झाला असला, अतिवृष्टी झाली असली, महिना महिना पाऊस ज्या ठिकाणी पडला नव्हता त्या ठिकाणी पाऊस पडला असला तरी बरेच विभाग अजूनही सुटलेले आहेत आणि ह्या पुढील चार दिवसामध्ये आजच्या दिवसासहित ते कव्हर होतील असा आपला अंदाज आहे. त्यामुळे काही ठिकाणी पिकांपुरता, काही ठिकाणी मुबलक, तर काही ठिकाणी अतिवृष्टीच्या स्वरूपातला पाऊस अजूनही होणार आहे. आणि मग शेतकऱ्यांना एक आठवडाभर जरी पाऊस आला नाही तरी चालेल अशी परिस्थिती निर्माण होईल. तरी देखील गणपतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा अंदाज असतो सत्तावीस तारखेपासून दहा दिवस पुढे आपण जर बघितलं तरी हलका ते मध्यम, काही ठिकाणी जोरदार अशा प्रकारचा पाऊस पडणार आहे. त्यामुळे गणपतीचा काळ सुरुवातीचा म्हणजे साधारण तीन चार दिवस कमी पावसाचा राहील आणि नंतर मग पुन्हा एकदा सप्टेंबर सुरू होईल आणि तसा पुन्हा पावसाला सुरुवात होईल.
आणि तुम्हाला सांगतो की जवळपास सात तारखेपासून म्हणजे गणपतीच्या विसर्जनानंतर देखील जवळपास परतीच्या पावसाची लक्षणं असलेला पाऊस सुरू होईल आणि तो जवळ तेवीस चोवीस तारखेपर्यंत चालणार आहे. आणि मग प्रत्यक्ष मी सांगितलेलंच आहे की तेवीस सप्टेंबरपासूनच यावर्षी परतीचा प्रवास मान्सून सुरू करेल. आपला प्राथमिक अंदाजे दोन तीन दिवस त्याच्या पुढे मागे पुढे असतात आणि दहा ऑक्टोबरपर्यंतच यावर्षी मान्सून माघार घेणार आहे, कारण यावर्षी काही लालिना नाही आहे आणि फार पाऊस मान्सून लांबेल असं वाटत नाही. यावर्षीचा मान्सून तसा वीक आहे, कमजोर अशा प्रकारचा मान्सून आहे आणि त्यामुळे मान्सून तसं वीस दिवसामध्येच परतीचा प्रवास करणं अपेक्षित आहे. त्यामुळे कधी कधी तीस तीस चाळीस चाळीस दिवस परतीचा प्रवास मान्सून करत असतो, परंतु यावर्षी मात्र तो वीस ते बावीस दिवसच परतीचा प्रवास करेल आणि त्यामुळे पटकन मान्सून जाणार आहे. पण तरी देखील या कालावधीमध्ये म्हणजे मान्सूनचा परतीचा प्रवास झाल्यानंतरही जेव्हा ईशान्य मान्सून सुरू होतो तेव्हा त्याचाही काही प्रभाव हा दक्षिण भारतावर किंवा दक्षिण महाराष्ट्रावर असतो. मग त्यामध्ये दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात जवळपास पुण्यापर्यंत किंवा साताऱ्यापर्यंत पाऊस पडत असतो, रायगडच्या दक्षिणी भागापर्यंत पाऊस पडत असतो. त्यामुळे पुढेही पाऊस राहणार आहे. परंतु उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग किंवा मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकण या ठिकाणी मात्र पाऊस एकदा मान्सून गेला की फार पडतो असं नाही. त्यामुळे एक लक्षात घ्या की परतीचा पाऊस संदर्भातला सविस्तर अंदाज आपण दिलेला आहे. अतिशय चांगला परतीचा पाऊस आपल्याला पडणार आहे, परंतु कमी काळ पडणार आहे. त्यामुळे आपल्या गरजेपुरता पाऊस होणार आहे. आता मे मध्ये झालेल्या पावसावरच आमचे कित्येक विभाग समाधानी आहेत, कारण त्यांच्या विहिरींना फुल पाणी आहे आणि वर्षभरात जे काही थोडेफार पाऊस झाले त्याच्यावर पिकं निभावलेली आहे. त्यामुळे आता पाणीसाठ्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर पंच्याहत्तर टक्के राज्यामध्ये पाणीसाठा आलेला आहे. फक्त अवघ्या पंचवीस टक्क्याची फरक आहे आणि दहा पंधरा टक्के पाणीसाठा हा पुढील कालावधीमध्ये वाढू शकतो. त्यामुळे जवळपास नव्वद टक्क्यापर्यंत पाणीसाठा असणं महाराष्ट्रामध्ये अपेक्षित आहे. शिवाय मुख्य पाणी प्रकल्पही नव्वद टक्के भरलेले आहेत, त्यामुळे तिथेही आपल्याला फारसा इश्यू नाही. त्यामुळे पाणीसाठे यावर्षी पूर्ण भरलेले आहेत. कमी दाब अजूनही येणार आहेत. एखादं चक्रीवादळ सप्टेंबरच्या शेवटी किंवा ऑक्टोबरच्या सुरुवातीला निर्माण होऊ शकतं आणि ते चक्रीवादळ देखील महाराष्ट्राला व्यापून जाणार असल्यामुळे बऱ्याचदा पावसाचं मोठं प्रमाण कोकणामध्ये पुन्हा आपल्याला बघायला मिळेल आणि विदर्भातही त्याचा थोडा परिणाम होण्याची शक्यता आहे. परंतु कमजोर मान्सून असल्यामुळे महाराष्ट्रापर्यंतच हे कमी दाब येतील आणि राजस्थान, गुजरातकडे त्यां ते सरकणार नाहीत आणि त्यामुळे मध्य प्रदेश, महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस परतीचा होईल असा आपल्याला प्राथमिक अंदाज आहे.
तसाही यावर्षी दक्षिण भारतामध्ये अतिशय कमी पाऊस पडलेला आहे आणि त्याचा परिणाम दक्षिण महाराष्ट्रामध्येही झालेला आहे. परंतु आपल्याला गरजेपुरता पाऊस होणं आवश्यक आहे आणि तो गरजेपुरता पाऊस आपल्याला होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठलीही चिंता करायची गरज नाही. आता फक्त चार दिवस पावसाचा जोर आहे, त्यानंतर पुन्हा आठवडाभर बऱ्याच प्रमाणात पाऊस कमी राहील. त्यामुळे परत एकदा शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतीची कामं करता येणार आहेत. गणपतीमध्ये सुरुवात फारशी पावसाची नाही आहे, परंतु गणपतीचा उत्तरार्ध हा मात्र चांगला पावसाळी राहणार आहे. शिवाय सप्टेंबरमध्ये आपल्याला पाऊस मुसळधार असल्यामुळे महाराष्ट्रात समाधानकारक पाऊस होईल, समाधानकारक सगळे पाणीसाठे भरलेले असतील. आणि मी सांगितलं होतं बऱ्याच ठिकाणचे पाझर तलाव भरतील, बऱ्याच नद्या प्रवाहित होतील, बंधारे भरतील आणि हा अंदाज शंभर टक्के आपला बरोबर आलेला आहे. आणि मी ठासून सांगितलेलं होतं की तिसरा आठवडा हा ऑगस्टचा अतिशय पावसाळी असणार आहे आणि तो तिसरा आठवडा आपल्या समोर आहे आणि तो चांगल्या पद्धतीने बरसतोय. जो जुलै जूनमध्ये पाऊस झाला नाही तो आपल्याला ऑगस्टमध्ये होताना बघायला मिळाला. ढगफुटी झाली अनेक ठिकाणी आणि अजूनही ढगफुटी होणार आहे, मुसळधार पाऊस होणार आहे, सप्टेंबरमध्येही होणार आहे. त्यामुळे आपली पाण्याची गरज शंभर टक्के भागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. जरी आपल्याला असं वाटत असलं की पर्जन्य छायेच्या प्रदेशात पाऊस कमी आहे, पण सप्टेंबरचा परतीचा पाऊस या ठिकाणची पाण्याची पूर्ण गरज भागवून टाकणार आहे. कुठेही दुष्काळी परिस्थिती महाराष्ट्रात असेल असं मला वाटत नाही. अपवादात्मक एक दोन ठिकाणं असतात, परंतु तसं आत्ता तरी मला कुठे काही फारसं प्रॉब्लेम दिसत नाही. धुळे, नंदुरबार म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा काही भाग आणि थोडा नाशिकचा पूर्व भाग, अहिल्यानगरचा पश्चिम भाग आणि पुणे पूर्व, सातारा पूर्व भागामध्ये जे काही कमी पावसाचं प्रमाण आहे हे सुद्धा सप्टेंबरमध्ये पूर्ण होईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करायची गरज नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.